नमस्कार बरं का सगळ्यांना. तर मागाशी एक गोष्ट सांगायची राहून गेली, राहूनच गेली.
काय झालं?
सॉरी बरं का, चुकलं, माझ्याच लक्षात नव्हतं. मी सकाळपासून आत्ताच इकडं आली आहे,
काय काय ती मोबाईल पडन माझा.
त्याच्यामुळे माझ्या लक्षात नव्हतं. तर बाईचं दळणच चाललंय, माझ्या आत्ता बसल्या बसल्या लक्षात आलं की आमच्या बाईचा आज बड्डे आहे. म्हणजे मी सकाळी स्टेटस वगैरे ठेवलाय, अनुष्काने ठेवला होता, त्याच्या परत मोबाईल काय बघितला नव्हता. मग आता मगाशी फोन घेतला होता, तर आत्ता बघितलं तर सगळ्यांनी स्टेटस ठेवलेलं, मग माझ्या लक्षात आलं बायचा बड्डे म्हणून. तर हाय बघू आता संध्याकाळी कसं नियोजन होतंय, काय होतंय. दाजी तर घरी नाही, दाजी वारीला गेल्यात माहिती आहे, आणि दरवर्षीच घरी नसतात, 8-9 वर्ष झालं दाजी काय घरी नसतातच, हाय का नाही बाय?
मग काय तर.
हां, पण तिकडून का होईना विश केलं या.
हम्म.
<laughs>
<laughs> पहिल्यांदा त्यांनी स्टेटस ठेवला होता सगळ्याच्या.
हो, दाजींनी ठेवला होता.
दाजीला रासार काही झोप होई तवा. दाजीचं रोज तीच चाललेलं व्हिडिओ काढा, एडिटिंग.
पण घरी बसून आपल्याला वारी बघायला मिळते ना पूर्ण, बाबा कसं असतं काय असतं ते सगळं बघायला मिळते ना.
मग काय,
तर
जे जे त्यांनी जे जे ते आपापल्या ह्याने हे करते. आता आपल्याला जाणं ना करणं कशाला उगीच, हाय का नाही?
हो, तर बघू आता ह्यांना फोन करते, केक वगैरे काय घेऊन येतात का, है ना.
हम्म. मग काय
नाही तर बायकोनच उसनं पैसे घेते, पैसे पाठवते केक आणायला, कारण आता मी रिचार्ज मारायला महाग झाली आहे, माझ्या ऑर्डरही बंद झालंय ते, जरा पैशाची तानाताने आहे का नाही बाई.
झालं.
तर असू द्या, ती आहे तर ती येतील घेऊन. आणि हाय
शेतीची कामं ही चालली ती, त्याच्यामुळे व्हायची येतो लोड. आता इतक्या दिवस शेतीची कामं नव्हती, त्याच्यामुळे नव्हता लोड.
हां
पण आता लागते त्याला पण लागते तर त्याच्यामुळे आता करायचं रानात ही म्हणल्यानंतर ना काय फुकाट कुठली गोष्ट आहे का?
नाहीच होते सगळं, पैशाशिवाय पान हालत नाही.
पैशाशिवाय काय आहे का? ट्रॅक्टर लावायचा म्हणलं की लगेच ट्रॅक्टर डिझेलला पैसे द्यावे लागतात, बिया आणायचं म्हणलं की लगेच पैसे द्यावे लागतात. कुठल्या गोष्टीला पैसे लागतात, त्याच्यामुळं मग असतं थोडं इकडं तिकडं. घरातलं किरकोळ कारकोळ चालूच असतं.
हा की, तर असू द्या, तिकडं मोजणी चालू आहे ती,
हो, दिसाडीच मोजणी आहे ती, कोणाचं बांध सारखं काय मला तर कळा नाहीच.
ती चाललंय मोजायचं, मग कुत्री भोगतात ते. कुत्री लय सावध आहेत आमच्या, आम्हाला टेन्शन नाही, कारण 4-5 कुत्री त्याच्यामुळं 2 तिकडं असतात, 2-3 इकडं असतात, नो टेन्शन.
तो कुठं गेले?
तर असू द्या, बाईचा बड्डे आहे आज, करू आपण संध्याकाळी सेलिब्रेशन करू मस्त मध्ये, छान चिवचा केला तसा.
हा.
आणि परत मी 9 तारखेला ज्ञानूचा आणि दाजींचा आहे, पण दाजी इथं नाहीत, 9 तारखेला ज्ञानूचा आहे.
कापायचा आपला केक आणून त्यांना तेवढीच मज्जा.
हा की. <laughs>
पोरांचं तर हे झालं म्हणजे बाद झालं त्यांच्यासाठी.
मग काय, पोरांची हौस असते की, वाटतं की पोरांना.
हम्म. केक तेवढाच आपलं ती
बरं असू द्या, करते ह्यांना फोन, सांगते संध्याकाळी लवकर यायला, केक वगैरे घेऊन यायला सांगते.
त्यांच्यासाठी.
तुम्ही संध्याकाळचा व्हिडिओ बघा ना, कसा झाला काय झाला ते बड्डे, आहे ना. बाय
मग काय तर.
बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, शुभ दुपार.